कोल्हापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे rahulgandhi यांच्या हस्ते अनावरण. काँग्रेसचे नेते तथा लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahulgandhi हे सध्या महाराष्ट्रातील कोल्हापूर दौऱ्यावर आहेत. कोल्हापुरातील कसबा बावडा येथील छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण आणि संविधान सन्मान संमेलनासाठी rahulgandhi यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जोरदार भाषण केलं. ते म्हणाले की मी छत्रपती शिवाजी महाराजांना खूप मानतो आणि म्हणून त्यांच्या पुतळ्याचं अनावरण करायला आलोय. फक्त पुतळा उभारून उपयोग नाही तर त्यांचे विचार अंमलात आणणार नसू तर त्याचा काही उपयोग नाही, असं म्हणत rahulgandhiंनी भाजपाला टोला लगावला. संविधान आणि शिवाजी महाराज यांचं कनेक्शन आहे. शिवाजी महाराजांना मानणारे घटनेचं रक्षण करणाऱ्या विचारांचे आहेत. तुम्ही बघू शकता संविधानाची लढाई खूप जुनी आहे. तुम्ही संविधानाची रक्षा करायला पाहिजे. भाजपाने मालवणमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला आणि काही दिवसातच तो पुतळा कोसळला. शिवाजी महाराजांच्या मूर्तीने त्यांना मेसेज दिला, जर तुम्ही पुतळा बनवणार तर शिवाजी महाराजांच्या विचारांची रक्षा तुम्हाला करावीच लागेल. शिवरायांचे विचार यांनी पाळले नाहीत म्हणून पुतळा कोसळला. भाजपाचे नेते शिवाजी महाराजांच्या समोर जाऊन हात जोडतात आणि चोवीस तास त्यांच्या विचारांच्या विरोधात लढतात, असं म्हणत rahulgandhiंनी भाजपाला चांगलेच धारेवर धरलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.